माऊली नमस्कार. आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप गांभीर्याने घेण्याचा व्हिडिओ आहे, कारण जे आज मी तुम्हाला सांगणार आहे, मी दोन हजार वीसमध्ये एक व्हिडिओ टाकला होता. त्यावेळेस माझं काही यूट्यूब चॅनल वगैरे नव्हतं. माझ्या फेसबुक अकाउंटला जरी तुम्ही चेक केलं, मी एक पोस्ट टाकलेली आहे त्याच्यावरती. तशीच एक पोस्ट आज दुसरी एक आहे की आपण सर्व्हिस करत असाल, व्यावसायिक असाल किंवा कंपनी असेल, काही असो, छोटा व्यवसाय असो, मोठा व्यवसाय असो, व्यवसाय कोणताही असो, परंतु सगळी ज्या गोष्टी आहे या आर्थिक दळणवळण हे सगळं पैशावर चालतं, त्याच्याशिवाय काहीच चालत नाही. तुम्ही एखाद्या दुकानात जर गेलात तर त्यांना तर आपल्याला पैसेच द्यावं लागतात. दोन हजारची नोट निघली, काही दिवसांनी ती बंद झाली. का झाली काही जणाला माहिती असेल किंवा काही जणाला माहिती नसेल. त्याच्यामध्ये डुप्लिकेट नोटाचा इतका मोठा प्रमाण वाढलं होतं, त्यामुळे ती सरकारला त्या नोटा बंद कराव्या लागल्या. त्याच्यानंतर दोनशे रुपयाच्या ज्या नोटा आहेत, मी हा माझा व्हिडिओ झाला का त्यालाच मी जॉईंट व्हिडिओ काढणार आहे. फेसबुकवरून ती पोस्ट मी ती लोड करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे मी. दोन हजार वीसमधली ती पोस्ट आहे की जे दोनशेच्या नोटा आहे अगदी कोणीच ओळखू शकत नाही. सेम नंबरच्या आहेत दोन डुप्लिकेट नोटा. त्या देखील आम्हाला बँकेत भरणा करण्याच्या वेळेस लक्षात आलं या डुप्लिकेट नोटा आहे. बरं, या नोटांचं असं आहे की ह्या ज्या नोटा आहेत तर कोण करतंय काय करतंय इथपर्यंत पोहोचणं तर शक्य नाही. डुप्लिकेट नोटा ज्या आहेत ज्यावेळेस छापल्या जातात त्या लाखोनी कोट्यवधीच्या आसपास त्या छापल्या जात असतील, परंतु ते मार्केटमध्ये कशा पद्धतीने येतात, काय येतात हे आपल्याला काहीच आयडिया नाही. बरं, हा उलगडा केव्हा कधी होतो? ज्यावेळेस आपण बँकेमध्ये जाणार त्याच वेळेस त्यांनी मशीनमध्ये टाकल्यानंतरच त्या नोटा आपल्याला खऱ्या आहेत खोट्या आहेत ते आपल्याला कळतंय. इतर सगळ्याच दुकानामध्ये ती सुविधा नाही, काही काही दुकानामध्ये आहे त्या मशिनरी आहे की तिथं नोटा ओळखल्या जातात, मोजल्या जातात. परंतु छोट्या ज्या दुकानं आहेत म्हणजे जवळपास म्हणजे शंभर जर दुकानं असतील त्याच्यामधली एखादीच अशी दुकान असेल, ते बी मोठी होलसेलरची दुकान जी असेल की त्यांच्याकडं नोटा मोजण्यासाठी मशीन असतं, त्यामध्ये ते टाकल्या जातात. तर त्यावेळेस नोटा मोजायला देखील मदत होती आणि त्याच्यामध्ये ते स्कॅन करून जी डुप्लिकेट नोट आहे ती बाहेर फेकली जाते. जशी बँकेमध्ये डुप्लिकेट नोट असली की ती बाहेर फेकली जाते, तसाच एक प्रकार आज आमच्या बाबतीत घडलेला आहे.
आता नोट कुठून आली, काय आली याचं काय मला आयडिया नाही आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही आज भरणा करायला गेलो महाराष्ट्र बँकेमध्ये तर त्यावेळेस ती एक नोट अशी फेकली गेली. त्याच्यामुळं त्या नोटेचा नंबर, ती नोट कितीची आहे, हे जसं मी दोन हजार वीसमध्ये दोनशेच्या नोटा तुम्हाला दाखवल्या होत्या की ह्या नोटा जर तुमच्याकडे आल्यात, बऱ्याचशा जणांच्या मला कमेंट पण फेसबुकला आल्या होत्या की बऱ्याचशा ठिकाणी त्या त्या त्याच क्रमांकाच्या नोटा आढळून आलेल्या आहे. कारण की डुप्लिकेट नोट ज्यावेळेस तयार करतात ती एकच नंबरची असते, असे ते लाखो करोडो नोटा ते छापल्या जातात. बरं, याच्यामध्ये काहीच कळत नाही आपल्याला. आज जर तुम्ही जर पाहिलं ना, ही नोट आहे पहा, ही पाचशे रुपयाची नोट आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतंय पहा, याच्यामध्ये तार आहे सेम काहीच. आता जर मला जर ही नोट ओळखून आली, कोणी दिली, काय दिली, किंवा इतर मी दुकानातून काही घेतला असेल किंवा काय, आता ते कशी आली असेल असेल मागून देखील पाहतो मी, काहीच नाही, अगदी मिळती जुळती नोट आहे. फक्त ज्यावेळेस आपण असं वर लाईटमध्ये जर पाहिलं ना तर इथं गांधीजीचं जे सिम्बॉल असतं ते ते दिसत नाही, पण असं जर आपण जर पाहिलं तर असं दिसतं. बरं, गर्दीच्या वेळेस मग तो भाजीपाला विक्रेता असो किंवा हॉटेल असो, गर्दीच्या वेळेस आपल्या तर लक्षात येतच नाही की ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे. हे केव्हा कधीतरी आपल्या महिन्या दोन महिन्यातून आपण ज्यावेळेस बँकेत जाणार किंवा एखाद्या होलसेल दुकानामध्ये माल घ्यायला गेल्यानंतर त्यांच्याकडे ते स्कॅनर जर असलं तर आपल्या लक्षात येईल ना ते की ही नोट आहे, ही डुप्लिकेट आहे. तर आजही आमच्या नेवासा शहरामध्ये आहे, कदाचित तुमच्याही गावात पोहोचली असेल, जिल्ह्यात पोहोचले असेल, महाराष्ट्रात पोहोचले असेल, भारतभरात पोहोचले असेल. तर माझं तमाम जे नागरिक आहे, जागरूक नागरिक आहे, आणि याच्यावर काहीच होणार नाही. कारण मी दोनशेच्या नोटेची तक्रार करून पाहिली तर रिझल्ट काही भेटत नाही, लॉस याच्यामध्ये आपला आहे. आपण त्या नोटेला काय करणार, बँकेत गेल्यानंतर त्याला फाडूनच फेकून देणार, त्याला पर्याय नसतो काही, याचा शोध लागूच शकत नाही. ही अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आपलाही लॉस होऊ नये, आपलाही तोटा होऊ नये, यासाठी तुम्ही एक पेन घ्या. आता सध्याला हा जो क्रमांक आहे हा तुम्हाला मी दाखवतोय, तसंच मी स्क्रीनवर तर दाखवणारच आहे. क्रमांक पाहून घ्या तुम्ही. या क्रमांकाच्या भरपूर नोटा मार्केटला आलेल्या असतील. तुम्हाला मी आता त्याचा क्रमांक सांगतोय, एकदा लिहून घ्या सगळं तुम्ही. पाचशेची नोट आहे ही.
मराठीत पण सांगतो आणि इंग्लिशमध्ये पण सांगतो. Five T N three eight zero two four six. मराठीत सांगतो, पाच टी एन तीन आठ शून्य दोन चार सहा. पुन्हा एकदा सांगतो, पाच टी एन तीन आठ शून्य दोन चार सहा हा क्रमांक आहे. तुमचा कोणताही व्यवसाय असू द्या, हॉटेल असू द्या किंवा इतर कोणताही व्यवसाय असू द्या, कारण की आता दोन हजार आणि हजारच्या नोटा राहिलेल्या नाही आहे. त्याच्यामुळं जर जास्त एखाद्याने जर सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये किंवा पाचशे रुपये बिल, पाचशेच्या पुढील जे पण बिल होतं त्याला तुम्हाला ही नोट पाचशेची नोट ही तुम्हाला कंपल्सरी येणार, म्हणजे ही येणारच, याच्यात बदलच नाही. क्वचित लोक काही असतात की ते दोनशेची नोट देतात, शंभरची देतात, पण पाचशेच्या नोटा मार्केटला भरपूर आहेत. हा नंबर तुम्ही तुमच्या वहीवर जिथं आपण कॅशियर म्हणून बसतो आपण तिथं कंपल्सरी लिहून घ्यायचा. वेळ लागेल कस्टमरला दोन एकच मिनटं लागतो फक्त त्याला, लिहून ठेवा. एक उल्लेख करा तुमच्या डायरीमध्ये, डुप्लिकेट पाचशेची नोट या क्रमांकाची आहे, म्हणजे तुमच्या लक्षात राहील कंपल्सरी. मोठ्या देखील तुम्ही असं स्क्रीनमध्ये एखादा झेरॉक्स जर एक रुपयाचा झेरॉक्स करून जरी दुकानात लावलं तरी चालेल, तो क्रमांक देता टाकून द्या. ज्या पण वेळेस एखादा कस्टमर येईल त्या कस्टमरची बी काही चुकी नसते, त्याला काही माहिती नसतं, कारण की नोट हजारो लोकांच्या हातामध्ये फिरलेली असते, कोणाच्या हातातून येते काय येते आपल्याला काय माहिती नाही. परंतु पाचशेची नोट घेणार घेताना तुम्ही तो नंबर पाहायचा, हाच आहे का, हजार असला तर त्याला ती रिटर्न देऊन टाकायची, त्यालाही सांगायचं तू कोणाकडून घेतली त्याला रिटर्न देऊन टाका. एवढ्या छोट्या छोट्या माहिती कोणी देत नसतं. आता मी जो हा भुर्दंड मला पाचशेचा बसलाय जाऊ द्या, परंतु असा आत्तापर्यंत हा व्हिडिओ पाहिल्यानंतर देखील बरेच जण आता मला कमेंट करतील की आमच्याकडे ह्या नोटा आलेल्या आहेत, चुकून आलेल्या आहेत. आता ते आल्या त्याला पर्याय नाही, तुम्हाला देखील माहिती नाही ते कुठून आले असतील. पण इथून पुढे तुम्ही जागृत राहा, ह्या नोटांपासून सावध राहा. आणि पुन्हा जरी अशी कोणत्या जर नोटा मला जर आढळून आल्या नंबरच्या तर मी शंभर टक्के तुम्हाला ते शेअर करेल. कारण की जे हातावरचे व्यावसायिक असतात बिचारे, दोनशे तीनशे चारशे पाचशे रुपये रोज कमवतात, त्यांना जर असा एक दिवस जर असा फटका बसला तर त्यांना तो खूप मोठा लॉस आहे.
तमाम महाराष्ट्रातल्या या देशातल्या जनतेने या नंबरपासून सावध राहा, या डुप्लिकेट नोटापासून सावध राहा. प्रत्येकाने ही नंबरच आपल्या याच्यामध्ये लिहून ठेवा किंवा मोबाईलमध्ये फिट करून ठेवा. कुठे जरी तुम्ही गेलात, कुठं ना कुठं आपल्याला जावं लागतं, पैशाशिवाय काही नाही. तुम्ही ऑनलाईन करताना तेवढंच तो व्यवस्थित व्यवहार आहे, बाकी पैशावर आता भरोसा राहिलेला नाही. याला जॉईन केलं की तो दोनशे रुपयाचा देखील तुम्हाला व्हिडिओ टाकतो जॉईन लगेच, त्याच्यावर देखील तो नंबर आहे. हे दोन्ही नंबर तुम्ही काय करा, लिहून ठेवा व्यवस्थित. एखाद्या दोनशेची नोट आली का तो नंबर पाहायचा, तो नाही घेऊन टाकायची. पाचशेची नोट आली हा नंबर पाहायचा. तुमचा व्यवसाय कोणता असू द्या, थोडा वेळ लागेल पण आपल्या याच्यात फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्ही पहा, तुमच्या नातेवाईकांना मित्रांना शेअर करा, कारण की ही सगळ्याला जागृत होण्याची गरज आहे. जागरूकता ही झाली पाहिजे आणि सतर्क राहा, सुरक्षित राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार, धन्यवाद.
काल नेवासा बाजारमध्ये दोनशेच्या नोटा डुप्लिकेट आलेल्या आहेत. आपण बघू शकता, एकच क्रमांकाच्या दोन नोटा आहेत. मी सर्व नेवासा शहरातील व नेवासा तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की या ज्या नोटा आहेत क्रमांक सहा ए बी पासष्ट चौसष्ट तेवीस, कृपा करून या नोटा आपण घेऊ नये. या पूर्णतः डुप्लिकेट आहे. आज काल या दोन नोटा आलेल्या आहेत, तर अशा हजारो लाखो नोटा आलेल्या असतील तर आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा क्रमांकाच्या जर नोटा आपल्याकडे आल्या तर आपण त्वरित ती व्यक्ती कोण आहे यांची तक्रार आपण पोलीस स्टेशनला करावी. आम्ही या नोटा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करत आहोत. हा क्रमांक आम्ही पुन्हा तुम्हाला व्हॉट्सअपला दाखवू. या क्रमांकाच्या कृपा करून दोनशेच्या नोटा घेऊ नका. यामागे खूप मोठं षडयंत्र असू शकतं. आत्तापर्यंत या नोटा बऱ्याच ठिकाणी गेलेल्या असतील, परंतु आमच्या त्या लक्षात आल्यामुळं आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करीत आहोत, या दोनशेच्या नोटा आपण घेऊ नका. पुन्हा हा क्रमांक बघून घ्या, सहा ए बी पासष्ट चौसष्ट तेवीस. दोन्ही नोटा बघा तुम्ही, एकाच क्रमांकाच्या आहेत, काहीच कळत नाही, पूर्ण झेरॉक्स कॉपी आहे. तमाम नेवासा शहरातील व तालुक्यातील जनतेने जागृत राहावं व पोलीस डिपार्टमेंटना सहकार्य करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.